Hello, check check.
शुभं भवतु. सावधान. ईश्वरं सिद्धिदं विनायकमहं चिन्तामणिं सुरवरं ग्रामो जनसंस्थितो गणपतिं मङ्गलं वधुवर्यो शुभं भवतु. सावधान.
अरे पंडित जी.
नमः. शचीपुरन्दराभ्यां नमः. वाणी हिरण्यगर्भाभ्यां नमः. मातापितृचरणकमलेभ्यो नमः. इष्टदेवेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः.
भवानी मणिकर्णिका विष्णुर्विष्णुर्विष्णु
हो, श्रद्धानंद अनाथ आश्रमातील चार मुलींचा आज विवाह झालेला आहे. तुम्ही उपस्थिती दर्शवली आणि काही मुलींचं तुम्ही कन्यादान सुद्धा केलेलं आहे. काय बोला?
श्रद्धानंद अनाथालयाचा एक अतिशय चांगला आणि खऱ्या अर्थाने त्याच्यात समाजकार्य असलेला एक आगळावेगळा उपक्रम गीतांजली बुटी यांच्या पुढाकारानं झालेला आहे. चार वयात आलेल्या मुली यांना त्यांच्यासाठी एक चांगला वर शोधून त्यांचा एक सामूहिक विवाहामध्ये त्यांचा सत्कार समारंभ आणि लग्न लावण्याचा एक उपक्रम आज इथे झालेला आहे. आणि मला इथं एका मुलीचं पालकत्व त्यांनी स्वीकारायला लावलं. कन्यादान आता मी त्या मुलीचं, त्या जोडप्याचं करणार आहे. माझ्यासारखेच प्रशांत उगुमुगे आणि ज्योत्स्ना उगुमुगे, सचिन आणि अरुणा पुरोहित, डॉक्टर अभिजित आणि प्राजक्ता देव हे देखील एका एका जोडप्याचं पालकत्व स्वीकारून थोड्याच वेळात इथं कन्यादान करणार आहे.
काय आवाहन कराल नागरिकांना?
खऱ्या अर्थाने आजचा जो विवाह सोहळा आहे हा सर्व जात, धर्म, समाज, पंथ आणि धर्माच्या वर आहे. एक माणुसकी समाज असलेला हा विवाह सोहळा आहे. कारण यामध्ये हे अरेंज मॅरेज जरी असलं तरी अनाथ मुलींना वर शोधत असताना त्यांना आईवडील असणारं आणि हक्काचं घर असणारं एक त्या मुलींना घर मिळणार आहे. खऱ्या अर्थाने हा माणुसकीला एक मर्म लावणारा एक विवाह सोहळा आहे.
आश्रमातील अनाथ मुलींचा आज लग्न आहे. काय बोला, किती वर्षापासून हा लग्न सोहळा आहे आयोजित तुम्ही करतायत ना? आज किती मुलींचं तुम्ही इथे लग्न होतं?
नमस्कार, माझं नाव गीतांजली बुटी. मी श्रद्धानंद अनाथालयमधली जॉईंट सेक्रेटरी. आपल्याकडे आज चार मुलींचं लग्न होत आहे. या चारही मुली जेव्हा छोट्या होत्या, 7 दिवसाच्या बाळ होत्या, तेव्हापासून आपल्याकडे आहे. आणि आज खूप आनंदाची बातमी आहे की आज मोठ्या होऊन त्या आपल्या घरी, आपल्या हक्काचं घर आहे, घरी जातात ते लग्न करून. लोकांना प्रश्न हे पडतं की हे मुलंवाले तुमच्याकडे अप्रोच कसे होतात? जनरली जे मुली जे गावातले असतात ते एकदा शिकले, 12वी पास झाले की त्यांना शहरातल्या मुलाशी लग्न करायचं असतं. तर जे गावातले मुलं, जसं आटा चक्की, किराणा भंडार या मिस्त्री या शेतीचे काम करणारे जे मुलं असतात, त्यांच्याशी ते लोक लग्न करायला तयार नसतात. मग ते मुलं आम्हाला अप्रोच करतात. आम्ही त्यांचा बायोडेटा, मेडिकल NOC, 10 documents असतात, पोलीस NOC, everything सगळं बघून, ते सगळं तपासणी करून मग त्याच्यानंतर मुलंवाल्यांना मी बोलवते. एकदा मुला मुलगी समोर समोर होतात, पसंत पडले की हे लग्न ठरतं. त्याच्यानंतर मी मुलीला सोशल वर्कर सोबत त्यांच्या गावाला पाठवते आणि गावाला जाऊन गावाचा मुखिया त्यांच्याकडे एकदा त्यांचं रहन सहन सगळं बघून मग हे लग्न जुळतं. एक अजून महत्त्वाचा हे मुद्दा आहे की मुलेवाल्यांशी मी 25,000 FD 3 वर्षाकरता ठेवून घेते मुलीच्या नावावरती. 3 वर्षानंतर ही मुलगी जेव्हा परत भेटायला येते तेव्हा विथ इंटरेस्ट आम्ही त्यांना हे परत करतो. हे म्हणून ही सिस्टम चालू केली आहे की 3 वर्षानंतर आम्हाला पण कळून जातो की आपली मुलगी आनंदात आहे आणि सुखरूप जीवन चालू आहे तिचं.